चला जॉईन करा पटकन. तर चला आपण लाईव्हला सुरुवात करतोय, जॉईन व्हा पटकन.
तर चला, हाय यश दादा, हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. अजून 2 मिनिटं आपण थांबूया आणि जॉईन करूया. तर चला, थोडेफार आले, 10 लोक आलेत, तर सुरुवात करूया आता आपण. आज आपण म्हणजे आता सुरुवातीला मी हे करते, ओळख करून देते. तर मी माधुरी, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे आपलं लाईव्ह तुम्हाला आलेलं समजेल. तर चला, सर्वांना गुड इव्हिनिंग आणि आज आपण सुरुवात करूया चला व्हिडिओला. तर आज आपण बनवणार आहोत बाजरीची मसाले पुरी. आता मसाले पुरी म्हटलं की आपल्याला वेगवेगळ्या पुऱ्या आठवतात, पण आज आपण म्हणजे पौष्टिक अशी बनवणार आहोत बाजरीची मसाले पुरी. आता ही बऱ्याच लोकांना माहिती असेल किंवा नसेलही, बऱ्यापैकी लोकांना माहिती नसेल. म्हणजे रोज जरी आपण बाजरी खात असलो तरी त्याच्या पुऱ्या बनतात हे आपल्याला माहिती नाही. तर आज आपण त्यासाठी व्हिडिओ शेअर केलेला आहे मी तुमच्याशी लाईव्ह. तर हे आहे बाजरीची मसाले पुरी. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते इथे मी तुम्हाला सुरुवातीला सांगते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथे मी 3 वाट्या, साधारण 3 वाट्या एवढे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर कोथिंबीर नाहीये माझ्याकडे, त्यासाठी इथे ना कसुरी मेथी घेतलेली आहे. तर कोथिंबीर असेल तर कोथिंबीरही तुम्ही घेऊ शकता. तर इथे फ्रेश अशी आपल्याला मेथी सुद्धा घ्यायची आहे. पांढरे तीळ घेतलेले आहेत, ओवा, जिरे, लसूण आहे 5-6 पाकळ्या आणि हिरवी मिरची. आवश्यकता म्हणजे तुम्हाला जितकं तिखट आवडतंय कमी जास्त त्या प्रमाणात आपल्याला इथे हिरवी मिरची वापरायची आहे आणि हिंग सुद्धा वापरायचा आहे, कारण आपण बाजरीची भाकरी खातो तेव्हा आपल्याला पित्त होतं आणि त्याचप्रमाणे बाजरीची पुरी देखील आपण करणार असू ना तरी पण आपल्याला त्याच्यापासून पित्त होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला यामध्ये हिंग वापरायचं आहे, जेणे की हिंग खाल्लं ना आपल्याला तर पित्त वगैरे होत नाही, पित्ताचा त्रासही होत नाही. तर आता यासाठी आपल्याला सुरुवातीला हे पीठ आहे ना, तर मी ते पीठ चाळून ठेवलेलं होतं, तर इथे मी चाळलेलं पीठ घेते. आणि आता थंडी चालू आहे, थंडीच्या दिवसामध्ये आपण बाजरीचं खाल्लेली चांगली असते, कारण बाजरीमध्ये उष्णता भरपूर असते आणि त्यामुळे ना बाजरीच्या भाकरी आपण थंडी सुरू झाली की शक्यतो बाजरीच्या भाकरी खातो, ज्वारीच्या भाकरीपेक्षा बाजरीच्या भाकरी आपण खातो. तर त्याच पद्धतीने आपण जर ही पुरी सुद्धा वेगळी स्टाईलमध्ये करून खाल्ली ना तर ती पण छान लागते आणि मुलांना सुद्धा खूप आवडेल, कारण मुलं भाकरी खायला नखरे करतात. तुमचेच काय, माझे सुद्धा मुलं भाकरी खायला अगदी कंटाळा करतात. त्यामुळे अशी वेगवेगळ्या रेसिपी आपण नक्की ट्राय करू शकतो. तर चला सुरुवात करूया. आता इथं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि आता या पिठामध्ये ना आपल्याला थोडंसं तेल आहे ना ते गरम करून घालायचं आहे, जेणेकरून आपली जी पुरी आहे ना क्रिस्पी राहील आणि कडक राहील. प्रवासामध्ये सुद्धा आपण ही ना पुरी अगदी 7 ते 8 दिवस आपण वापरू शकतो. त्यामुळे ही बाजरीची पुरी आपण नक्की म्हणजे करू शकतो किंवा कुठे जायचं असेल तर त्याची रेसिपी सोबत म्हणजे आपण घेऊन जाऊ शकतो. तर चला इथे गरम करायला मी तेल ठेवते. तेल गरम करून घ्यायचं आहे आधी आपल्याला, कारण जेव्हा आपण असं मोहन घालतो ना, आपण काही पण असं कडक करायचं असेल तर त्यामध्ये ना थंड तेल कधीच वापरायचं नाही, गरम करून तेल वापरायचं, जेणेकरून आपण जे पुरी म्हणजे दिवाळीमध्ये वेगवेगळे पदार्थ बनवत राहतो तर त्यामध्ये आपण तेलाचं मोहन घालत राहतो, त्यामुळे आपली ही पुरी ना आता ती छान अशी कुरकुरीत होईल. तर थोडंसं कडक कुरकुरीत असं तेल आपल्याला कडक तापून द्यायचं आहे आणि मग त्यावरती घालायचं आहे. तर यामध्ये चवीनुसार मीठ सुद्धा घालायचं आहे, हळद लागते आपल्याला तर हळद सुद्धा घालायचं आहे. आणि हिरवी मिरची ऐवजी ना जर तुम्हाला लाल तिखट बनवायचे असेल तर लाल तिखटाची सुद्धा तुम्ही ही पुरी बनवू शकता. तर बघा आता इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेते. मिठाचं प्रमाण आपल्याला अंदाजे टाकता आलं पाहिजे, म्हणजे अचूक लागलं पाहिजे, कारण जर मीठ कमी लागलं ना तर आपली पुरीला जास्त चव येत नाही, त्यामुळे मीठ आपल्याला व्यवस्थित आणि मापात असं टाकता आलं पाहिजे. तर हिरवी मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखट सुद्धा वापरू शकता. तेल आपल्याला इथं गरम झालेलं आहे, तर तेलाचं कडक असं मोहनच आपल्याला यामध्ये घालायचं आहे. पण त्याआधी सर्व पीठ मी मिक्स करून घेते, कारण आपण यामध्ये ना मीठ घातलेलं आहे आणि हळद सुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे हे आपल्याला एकजीव असं करून घ्यायचं आहे. तर बघा हे आपलं पीठ एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये मी तेलाचं मोहन कडक असं मोहन बघा तुम्हाला दिसत असेल. तर याच मध्येच आपल्याला पाणी सुद्धा गरम करून घ्यायचं आहे, तर पाणी सुद्धा मी यामध्ये टाकून घेते. जास्त गरम नाही पण थोडंसं कोमट पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. तर इथं तेल टाकून घेतलेलं असल्यामुळे मी ना व्यवस्थित असे मिक्स करून घेते. आणि याच्यातच तुम्ही ना पालकाची भाजी ना आपण ते सुद्धा कट करून टाकू शकतात. जे हिरवा मटार राहतो, आता बाजारामध्ये हिरवा वाटाणा आलेला आहे, ओला वाटाणा, तर ते सुद्धा मिक्सरमध्ये ग्राइंड करून आपण ह्याची बाजरीच्या पिठामध्ये ते बारीक करून आणि त्याला वेगळं नाव असं देऊ शकतो, किंवा मटार बाजरीची पुरी असंही नाव तुम्ही देऊ शकता त्याला. तर थोडंसंच पाणी गरम करून घेतलेले, जास्त कडक पाणी करून घ्यायचं नाही, कारण आपल्याला पीठ मळताना ना मग हाताला भाजलं जातं, त्यामुळे शक्यतो थोडंसं जसं आपल्याला मळता येईल ना त्या मापातच आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे.
तर बघा, अशा पद्धतीने आपला हे ना मुटका जे म्हणजे पिठाचा आहे ना तो होतो, कारण आपलं पीठ व्यवस्थित असं मळलं गेलं किंवा आपण तेल प्रमाणात टाकलं ना तर असं छान असा मुटका होतो. आणि जेव्हा असं होतं ना तेव्हा आपली पुरी कडकडीत राहते, म्हणजे कुरकुरीत राहते आणि खायला सुद्धा टेस्टी लागते. तर आता यामध्ये आपण ना पांढरे तीळ घालणार आहोत. आता ही ओवा आहे, ओवा ना हातावरती आपल्याला रगडून टाकायचा आहे. हाय सगळ्यांना, हाय, गुड इव्हिनिंग सर्वांना. तर हातावरती असं थोडासा चोळून आपल्याला हा टाकला ना त्याचा वास येतो छान असा खमंग, त्यामुळे हातावरती आपल्याला क्रश करून त्याला टाकायचा आहे. जेव्हा पण आपण असं ओवा हातावरती चोळतो ना तेव्हा बघा त्याचा खूप छान असा खमंग वास सुटतो आणि ओव्यामुळेच आपल्याला हे टेस्टी मध्ये मध्ये थोडंसं छान लागतं. माझं गाव अहिल्यानगर, अहमदनगर, जे माहीतच असेल सर्वांना, तर इथे असतो आम्ही मुंबईमध्ये. तरी कसुरी मेथी आहे तेही मी यामध्ये घालते. कसुरी मेथी म्हणजे माझ्याकडे ना कोथिंबीर नव्हती त्यामुळे इथे कसुरी मेथी घातलेली आहे. जर कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीरही वापरू शकता. आता हे ना जिरे आणि लसूण, हिरवी मिरची सर्व मी मिक्सरमध्ये बारीक करून मग टाकणार आहे. Thank you. तर बघा आता हिरवी मिरची, लसूण आणि जिरे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून टाकायचे आहेत. तुम्हाला जर वाटत असेल ना तर तुम्ही यामध्ये लाल तिखट सुद्धा घालू शकता. तर इथं बारीक करूया आता. तर हिरवी मिरची आता आपण इथे बारीक करून घेतलेली आहे. हिरवी मिरची ऐवजी लाल तिखटही तुम्ही वापरू शकता, ते तुम्हाला मी बोलले. आणि हे मिरचीचं प्रमाण आहे ना ते आपल्याला तुम्हाला किती तिखट आवडतं किंवा कमी आवडतं त्यावरती आहे. लहान मुलांना जर बनवणार असाल ना तुम्ही ही पुरी तर आहे ना त्यामध्ये तिखट थोडंसं कमी टाकायचं.
आणि तुम्हाला जास्त चटपटीत आवडत असेल तर तुम्ही तिखट जास्तही घालू शकता. तर इथे ना हिंग घालायचं आहे आपल्याला. हिंग आहे जवळजवळ अर्धा चमचा एवढं मी हिंग घेतलेला आहे, तर ते हिंग इथं मी टाकते. हिंगामुळे छान अशी मस्त त्याची टेस्ट येते, शिवाय त्याचा वासही खूप छान येतो. ते सर्व एकजीव करून घेऊ. आणि यामध्ये आपल्याला ना हे घालायचं आहे, मेथी घालायची आहे, जे की मेथी मी कट करून ठेवलेली नाही आहे. आता आपण कट करूया. सर्वांचा चहा वगैरे झाला का? कसे आहेत सर्व मस्त? तर इथे छान असं आपलं पीठ मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये ना आपण एक तर मेथी घालणार आहोत, तर मेथी इथे मी कट करून घेते. बारीक बारीक अशी आपल्याला एकदम पातळ कांड्याचं आहे, म्हणजे जर व्यवस्थित फक्त पानांचं जर तुम्ही घेतलं असेल ना तर तेही चांगले. जर पानं वगैरे नाही, म्हणजे थोडे कांड्या वगैरे घेतलेल्या असतील ना तुम्ही मेथीच्या, तर तेही चालतं. पण ते जास्त बारीक असं कट करून घ्यायचं आहे आपल्याला, इथे मोठं दिसलं नाही पाहिजे त्यामध्ये, आणि लाटताना सुद्धा तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं ना एकदम कवळी आपल्याला मेथी यामध्ये वापरायची आहे. तर बघा इथे मेथी छान अशी कट करून घेतलेली आहे. परत एकदा सगळं मिक्सर आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे, तर यामध्ये पाणी टाकून आता आपण मळून घेऊया. थोडं थोडं करून पाणी ऍड करायचं आहे, कारण पातळ झाली तर मग लाटता येत नाही आपल्याला. आणि ही पुरी आहे ना तर आपल्याला डायरेक्टली पोळपाटावर लाटता येत नाही, कारण आपण यावरती पीठ वगैरे लावून लाटू शकत नाही, ते तळायचे असते आपल्याला. त्यामुळे ना हिच्यासाठी तुम्ही एक प्लास्टिकचा पेपर जे म्हणतो ना आपण पिशवी वगैरे राहते प्लास्टिकची जाड अशी, तर त्या पिशवीवरती तुम्ही ही पुरी पिशवीला तेल लावून त्याच्यावरती तुम्ही लाटू शकता. म्हणजे ते आपल्याला उचलायला पण बरं पडते आणि मेन म्हणजे तुटत नाही. घट्टसरच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, त्यामुळे थोडं थोडं करूनच पाणी घालायचं आहे, एकदमच जास्त पाणी आपल्याला यामध्ये घालायचं नाही. कारण बऱ्याच वेळा काय होतं आपल्याला पिठाचा अंदाज येत नाही. जाडसर पीठ असेल तर पाणी जास्त लागतं आणि थोडं बारीक पीठ असेल तर पाणी आपल्याला कमी लागतं. त्यामुळे थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी ऍड करायचं आहे.
आता मी लागल तसं थोडं थोडं करूनच पाणी यामध्ये घातलेलं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता आपण मेथीचे पराठे खाल्लेले असतील, मेथीचे पुऱ्या सुद्धा खाल्लेल्या असतील, पण मेथी घालून आपण बाजरीची पुरी नक्कीच खाल्लेली नसेल तर ही एकदम भारी रेसिपी आहे, तुम्ही घरी ट्राय करू शकता. आणि बाजरी आता थंडीमध्ये खाल्लेली चांगलीच असते, त्यामुळे आताच जर आपण ही रेसिपी ट्राय केली तर चांगलीच राहील. उन्हाळ्यामध्ये आपण बाजरी जास्त प्रमाणात खात नाही, कारण उन्हाळ्यात म्हणजे उष्णता असते आणि आपण ते जास्त उष्ण असा पदार्थ खात नाही त्या पिरियडमध्ये. नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही हा छान असा पुऱ्या आपण मुलांना देऊ शकतो किंवा घरी अचानक पाहुणे आले आणि नवीन काहीतरी करायचं तर काय करायचं हा प्रश्न सगळ्यांपुढेच असतो की पाहुण्यांसाठी नवीन असं काय रेसिपी बनवायची. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता, कारण सगळ्यांनाच ही रेसिपी माहिती आहे असं नाही, बऱ्याच लोकांना ही रेसिपी माहिती नाही की बाजरीच्या पिठापासून आपण पुरी बनवू शकतो. तर छान असं थोडं थोडं करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ हे ना आपल्याला जास्त करून 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवायचं आहे. तर आपल्याला इथे भिजत ठेवायला वेळ नाही आहे, कारण भरपूर मोठा व्हिडिओ होईल आपला, त्यामुळे इथं थोडंसं मी पीठ चांगलं मळून घेते जेणेकरून आपले हे तुटणार नाही, नाहीतर चिरटल्या जाते, लगेच लाटलं ना मग असं चिरटल्यासारखं होतं. त्यामुळे व्यवस्थित असं आपल्याला हे मळून घ्यायचं. जास्त पाणी सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं नाहीये.
तर बघा छान असं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. तुम्हाला शक्य असल्यास म्हणजे वेळ असेल, जर आपल्याला ही रेसिपी बनवताना वेळ आहे तर आपण याला अर्धा तास, 15 मिनिटं, 20 मिनिटं असं आपल्या वेळेनुसार भिजत ठेवू शकता. तर आता सध्या आपण लगेच करतोय त्यामुळे इथे काही मी भिजायला ठेवलेलं नाहीये. तर तेल तापायला ठेवते मी, एका साईडला तेल तापून घेते. चला आता आपण लाटून घेऊया. आता ही पिशवी आहे ना, तर मी पास्त्याची पिशवी ठेवलेली होती जेणेकरून मला अशी नंतर उपयोगाला येईल म्हणून मी अशी थोडीशी जाडसर असं आपल्याला कागद पाहिजे, कारण जास्त पातळही आपल्याला कागद घ्यायचं नाही की तुटल्या जाईल ते उचलताना. थोडीशी पातळ आणि थोडीशी अशी मिडियम साईजची आपल्याला इथे पिशवी वापरायची आहे. तर मी थोडीशी हिला कट करून घेते. तर बघा अशी आपली ही पिशवी आहे. या पिशवीला ना थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे जेणेकरून आपली ही पुरी ना चिटकणार नाही. तर त्यासाठी आपल्याला इथे तेल लावून घ्यायचं आहे. आणि जाड पातळ जशी तुम्हाला आवडेल ना त्या प्रमाणात आपल्याला ही पुरी करून घ्यायची आहे. तर बघा इथे मी असा गोळा करून घेतलेला आहे. आता बघा ही पीठ व्यवस्थित भाजले म्हणजे ते सॉरी मळल्या गेलेलं आहे आणि आपण जी पिशवी घेतलेली आहे ना त्यामुळे खाली सुद्धा चिटकत नाही. व्यवस्थित अशी आपली ही पुरी तयार झालेली आहे. तर ह्याला गोल आकार देण्यासाठी ना तुम्ही याला वाटीने किंवा झाकणाने आपण जे म्हणतो ना साईडने असं गोल शेप सुद्धा देऊ शकता. तर बघा इथे मी ना हे झाकणाने थोडासा गोल आकार देते, म्हणजे जे काही साईडला आपल्या चिरलेलं राहतं ना ते निघून जातं. आणि ही पीठ आहे त्यामुळे ज्वारी म्हणजे गव्हाच्या पिठासारखी याला चिकनाई नाही. आणि तुम्हाला जर गव्हाचं पीठही वापरू शकता जेणेकरून आपली ही गोल अशी छान अशी पुरी तयार होईल, तुटणार वगैरे नाही. तर बघा मस्त अशी पुरी आपली निघालेली आहे. तर आता तळून घेऊया. दिसतोय तुम्हाला इथे गॅस. आणि या पुऱ्या ना तुम्ही दह्यासोबत खूप छान पुरी लागते ही खायला. तर यासाठी ना आपल्याला दह्याची गरज आहे. जेव्हा पण ही पुरी तुम्ही बनवणार असाल ना तर तेव्हा दह्यासोबतच खायची. याचा पराठा सुद्धा तुम्ही बनवू शकता. आणि लहान मुलांना तर समजणार पण नाहीये, मम्मीने भाकरीपासूनच हे सगळं केलेलं आहे. अगदी पोषक अशी आपली ही पुरी आहे.
जाड पातळ करायचं हे तुमच्यावर आहे, कारण जर जास्त जाड आवडत असेल, गोल म्हणजे टम फुगलेली पुरी तुम्हाला लागत असेल, आवडत असेल तर तुम्ही ना थोडीशी जाड करायची, कारण जाड असेल ना आपली पुरी तर छान अशी टम फुगते आणि थोडीशी पातळ केली ना तर ते जास्त व्यवस्थित अशी फुगत नाही, पण कडक राहते. मग ते तुमच्यावरती आला तर तुम्हाला जाड आवडते की पातळ आवडते त्यावरती तुम्ही त्याची जाड पातळ लाटू शकता. तर बघा ही देखील आपली पुरी छान अशी निघालेली आहे. त्यामुळे आपल्याला प्लास्टिकची पिशवीच वापरायची आहे. डायरेक्टली आपण पोळपाटावर अशा पुऱ्या करतो ना भाकरीच्या, तर तेव्हा तुटल्या जाते किंवा चिटकली जाते ती पोळपाटाला आणि उचलल्या जात नाही, म्हणजे हाताने आपल्याला पटकन उचलता येत नाही. त्यामुळे अशी पिशवी जेव्हा वापरली ना आपण तर ती तुटतही नाही आणि आपल्याला उचलायला सुद्धा सोपी जाते. मस्त खायला खरपूस लागते आणि टेस्टी सुद्धा लागते. तोंडाला गेलेली चव अगदी परफेक्ट, म्हणजे आपण जे म्हणतो ना तोंडाला चव नाही, आजारी पडल्यामुळे खाऊ वाटत नाही, तर तुम्ही अशा पद्धतीची रेसिपी ट्राय करून खाल्ली ना तर नक्कीच खूप छान वाटते. कडक कुरकुरीत अशी छान खमंग आपली ही पुरी तयार झाली. आता बघा इथे मी थोडीशी जाड करून बघते, कारण पातळ केली तर फुगत नाही जास्त, त्यामुळे थोडीशी जाड करून ठेवायची, जेणेकरून आपली ही पुरी अशी छान टम्मक गुबगुबीत फुगेल. आणि या पुरीमध्ये ना तेल सुद्धा अजिबात राहत नाही, कारण हे ना भाकरीचं पीठ आपलं थोडंसं जाडसर असतं, त्यामुळे यात अजिबात तेल पकडलं जात नाही. छान अशी खमंग कुरकुरीत आपली पुरी तयार झालेली आहे.
तर बघा, ही पुरी आपली फुगलेली आहे, कारण ही पुरी आपण थोडीशी जाड केलेली होती, त्यामुळे ही पुरी आपली छान अशी फुगली आहे. तर मी तर तुम्हाला दाखवते, याचा आवाज बघू शकता तुम्ही. मोडलं तरी असं कडकन आवाज येतो. गरम आहे थोडीशी, त्यामुळे हे बघा, कुरकुरीत अशी आपली छान पुरी तयार झालेली आहे. आवाज येत असेल, हाताने चोळलं तर बघा तुम्हाला दिसते का, मी असं बारीक भुगा सुद्धा त्याचा झालेला आहे. म्हणजेच आपली छान अशी कडक कुरकुरीत आपली ही पुरी तयार झालेली आहे. हे बघा, मस्त कडक अशी. आता ही तोडून दाखवते मी तुम्हाला. थोडीशी गरम आहे, आत्ताच आपण काढली ना. तर हे बघा, छान अशी आपली मसाला पुरी तयार झालेली आहे. खायला बी खूप छान लागते आणि ही पुरी फक्त आपल्याला दह्यासोबत खायची आहे. दह्यासोबत खाल्ल्यामुळे त्याची टेस्ट आणखीन छान लागते आणि मुलांना सुद्धा आवडेल. लहान मुलांना या रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून देत जा. आपण जी रेसिपी बनवतो ना, ते लहान मुलांना पौष्टिक असणार आहे, आपल्याला सुद्धा हेल्दी असणार आहे रेसिपी या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. त्यामुळे शक्यतो अशा रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करत जा. खायला छान आणि खमंग लागतात. व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करत जा आणि असंच मस्त राहा, हसत राहा आणि खात राहा. भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि गुड नाईट.